तुला शिकवीन चांगलाच धडा. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अक्षराही रंकाळ्यावर आलेली असते आणि इकडे ओमक्या हा अधिपतीला घेऊन तिथेच येत असतो, म्हणजेच अक्षराला भेटण्यासाठी. इकडे अक्षरा आता अधिपतीची वाट पाहत असते, अधिपती हा कधी येणार. मात्र इकडे आता भुवनेश्वरीला आणि दुर्गीला हे कळालेलं असतं, अधिपती अक्षराला भेटण्यासाठी चाललेला आहे. त्यावर आता दोघेही खूप मोठा प्लॅन करतात. इकडे अधिपती अक्षरा आणि अधिपती भेटणार हे भुवनेश्वरीला कळताच भुवनेश्वरीची पायाखालची जमीनच सरकते. तिला असं वाटतं मी काय करू आणि काय नको, मी कसला प्लॅन करू आणि कसला नको. तर आता तिकडे दुर्गी लगेच म्हणते, ताई तुला काय वाटतं आता काय करावं, मी अधिपतींना फोन लावू का, मी अधिपतींना सांगू का, काहीतरी करू का? तर आता भुवनेश्वरी म्हणते, हे मी तुझ्यावर सोपवलं आहे, तुला जे करायचं ते कर, पण अधिपती तिच्यापर्यंत पोहोचता कामा नाही. त्यावर आता दुर्गी लगेच अधिपतीला फोन करते, अधिपती अधिपती ताई ताई. त्यावर आता अधिपती लगेच म्हणतो, काय झालं, काय झालं ताईसनी, आईसनी काय झालं? तर आता त्यावर ती दुर्गी लगेच म्हणते, आईला ताईला चक्कर आली आहे, तुम्ही जिथे असेल तिथून पटकन इथे या, घरी या पटकन, ताईला खूप चक्कर येते. त्यावर आता अधिपतीला थोडासा डाऊट येतो. अधिपती तो फोन तसाच बघतो, टाईम बघतो आणि मोबाईल खिशामध्ये घालतो आणि तसाच जिकडे अक्षरा आहे त्या दिशेने चालू लागतो. इकडे अक्षरा मात्र अधिपतीची वाटच पाहत असते. ती सारखी पाठीमागे ओळू ओळू बघत असते की अधिपती आले की नाही, आले की नाही. इकडे आता दुर्गी लगेच म्हणते, ताई तुला काय वाटतं, अधिपती घरला येतील की तिकडे जातील? त्यावर भुवनेश्वरी लगेच म्हणते, आमचा लेख आहे, आम्हासनी चांगलं ठाव आहे, ते आमच्याकडंच येतील. पण आता भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावर मात्र थोडंसं नर्वसच असते, म्हणजे तिच्या चेहऱ्यावर अड्यागुड्या असतात. कदाचित तिला असंही वाटत असेल की अधिपती येतो की नाही. मात्र आता दुर्गीही टेन्शनमध्ये असते.